नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल कोरडे, ब्रँड ॲम्बेसिडर, मतदार साक्षरता अभियान, जिल्हा अकोला. आणि आज रेल्वे स्टेशन परिसरात आमचे दिव्यांग बांधव मतदार साक्षरता अभियान राबवत आहे आणि विशेष म्हणजे अकोल्यातील जे ॲटो चालक आहेत त्यांची युनियन आहे आणि हे सर्व बांधव आहेत, यांनी सर्वांनी संकल्प केला आहे की आम्ही मतदान करणार आहे आणि मतदानाच्या दिवशी हे सर्व बांधव आपल्या दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवणार आहेत. तर काही जे आमचे ॲटो चालक बांधव आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूया. सर, आपलं नाव सांगा.
राजू इंगळे.
आपण मतदान करता?
हो.
आणि आपण काय सांगू इच्छिता की जे नेहमी मतदान करण्यासाठी अबसेंट राहतात, जात नाहीत, त्या लोकांना तुम्ही काय सांगा?
मी तर म्हणतो त्यांनी आवर्जून मतदान करायला पाहिजे. आपल्याला हक्क दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.
वा.
प्रत्येकांनी आवर्जून आपला अधिकाराचा हक्क हे मतदान करायला पाहिजे.
म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला जो अधिकार दिला, हक्क दिला, तो गाजवला पाहिजे आणि आपल्याला योग्य उमेदवार निवडून दिला पाहिजे, असं सगळ्यांचं म्हणणं आहे. बिलकुल. आणि अजून आपले ॲटो चालक बांधव काय करतात, नेहमी ग्राहकांना सोडवताना आपण काय सांगता का सगळ्यांना की मतदान केलं पाहिजे? कोण सांगू शकते? बोला, आपलं नाव सांगा.
भारत कुंबलवार. मी असं सांगू इच्छितो की ज्या दिवशी मतदान राहील त्या दिवशी वयोवृद्ध आणि अपंग, अपाहिज आणि हँडिकॅप, आंधळे जे बी मतदार असतील त्यांना आम्ही मोफत सेवा मतदान केंद्रापर्यंत देऊ, अशी आमची ॲटो युनियनतर्फे सर्वांची सहमती आहे.
वा वा.
आणि
वा, एक सुंदर संकल्प इथे ॲटो युनियन तर्फे करण्यात आला आहे की जे दिव्यांग बांधव आहेत, ज्येष्ठ नागरिक आहे आणि जे अडचणीत आहेत अशा सर्व मतदारांना 26 एप्रिल रोजी अकोल्यातील किंवा अकोला जिल्ह्यातील सर्व मतदान केंद्रापर्यंत हे ॲटो चालक निशुल्क आपली सेवा देणार आहेत. त्यांना त्यांच्या घरापासून मतदान केंद्रापर्यंत आणि मतदान केंद्रापासून पुन्हा घरापर्यंत सुरक्षित पोहोचवणार आहे. तर अत्यंत सुंदर असा संकल्प आमचे ॲटो चालक जे बांधव आहेत यांनी केला आहे. आणि दिव्यांग सोशल फाउंडेशनचा हा उपक्रम आपल्या सर्वांना कसा वाटला? काय वाटतंय की आम्ही जे उपक्रम करतो? तर आपण सर्वांना दिव्यांग सोशल फाउंडेशनतर्फे खूप शुभेच्छा मी देतो आणि जिल्हा निवडणूक आयोगातर्फे हे जे आम्ही मतदान साक्षरता अभियान राबवतो आहोत, आपण या सर्वाला एक मोठा प्रतिसाद दिला, याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. मी मतदान करणार, मी मतदान करणार, मी मतदान करणार,
आम्ही मतदान करणार, आम्ही मतदान करणार.
धन्यवाद.